आज अंतरवाली सराटी येथे माननीय जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून खूप मोठ्या संख्येनं इथं मराठा बांधव भगिनी जमा झालेल्या आहेत. आणि आज इथं पहिला जो मंडप होता तो काढून दुसरा मंडप काढण्याचं काम येथील आपले सर्वपरिचित बापू जे आहेत ते करत आहेत. आणि तसंच जालना जिल्ह्यातील आणि बीड जिल्ह्यातील महिला आपल्या मराठा भगिनी ह्या इथं उपस्थित झालेल्या आहेत. आणि थोडा वेळ मिळाला म्हणून आम्ही त्यांच्याशी चर्चा केल्याच्यानंतर त्या चळवळीमध्ये बीड जिल्ह्यामधल्या चळवळीच्या बाबतीत खूप आक्रमक असलेल्या आपल्या ह्या मराठा वाघिणी इथं आम्हाला भेटलेल्या आहेत. आणि परतूरशी संबंधित असलेल्या, मॅडम नाव काय?
माझं?
हां, तर आपल्याला परिचित असलेल्या आपण बीड जिल्ह्यातील मराठा चळवळीच्या विषयी माहिती द्या मॅडम आम्हाला.
बीड जिल्ह्यामध्ये सर पुरोगामी विचाराचाच जिल्हा आहे आमचा आणि पहिल्यापासूनच आमच्या जिल्ह्यानं एक वेगळं योगदान देण्याचं काम केलं. क्रांतिसिंह नाना पाटील जे होते ते आम्हीच निवडून दिले, त्यांना आम्हीच खासदार केलं. पहिल्यापासून आम्हाला इतिहास आहे. महिलांच्या बाबतीतही आम्ही बऱ्याचशा महिला खासदार केल्या, म्हणून महिलालाही कमी समजणारा जिल्हा नाही. आणि जरांगे पाटलांनी ही चळवळ उभी केली तर मराठा समाज अत्यंत मागासला आहे सर. बीड जिल्ह्याच्या मराठा समाजाची स्थिती आणि गती जर बघितली तर खूप मंदावलेली आणि मग ह्या मंदावलेल्या गतीला कुठंतरी चालना मिळेल आणि आरक्षणाच्या माध्यमातून आमची मुलं कुठंतरी शिकतील एक अशी आशा आहे. आणि मग पाटलांनी ही चळवळ उभी केली. या चळवळीमध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, कारण फक्त महिलांची ताकद चूल आणि मूल राहिलेली नाही आता, तर पाटलासोबत आम्ही सर्व शक्तीनिशी उतरणार आहोत.
पाटलांनी हा OBCचा जो लढा आहे हा निर्णायक वळणावर आलेला आहे, पण याच्या अगोदर बीड जिल्ह्याला ह्या लढ्याची पार्श्वभूमी आहे. कैलासवासी विनायकरावजी मेटे यांनी या बाबतीत खूप मोठा लढा दिलेला आहे. याबद्दल थोडी जर माहिती दिली तर बरं होईल.
आदरणीय आमदार मेटे साहेबांनी, स्वर्गीय मेटे साहेबांनी काम केलेलंच आहे, रोपटं लावून दिलेलंच आहे, पण त्याला खत पाणी घालण्याचं काम आता चळवळीमध्ये जे असणारे, आम्ही त्यावेळी लहान होतो, पाटील काम करायचे तेव्हा, आता आम्ही थोडंसं सक्रिय होऊन काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाचे बांधील नाहीत किंवा कुठल्याही राजकीय अस्तित्वाखाली आम्ही काम करत नाहीत. फक्त चळवळीसाठी आणि मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी. आम्हाला कोणाचा द्वेष नाही, आम्हाला फक्त आरक्षण आणि आरक्षण हवंय, त्यासाठीच आम्ही पाटलाच्या पाठीमागं उभे राहणार आहोत.
आपण शिक्षण क्षेत्रात आहात आणि PhD करायचे म्हणतात, तर आपला आवडीचा विषय कोणता असणार आहे?
ग्रामीण साहित्य अर्थातच. मी ज्या याच्यात माझा नाळ गाडला गेला ग्रामीण भूमीमध्ये, जिथं माझी नाळ गाडली गेली त्याच्याशी मी एकनिष्ठ आहे आणि त्या मातीतूनच रुजून मला वर उगवायचं आहे आणि माझ्याच समाजाचे प्रश्न मला बाहेर काढायचे आहे.
जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या विषयी PhDला कसा राहील तो आपल्याला विषय?
आणि निश्चितच राज्यशास्त्रामध्ये PhD करणाऱ्या माझ्या बंधू आणि भगिनींना मी नम्रतेची विनंती करल, त्यांना आव्हान करल की समाजशास्त्र, राज्यशास्त्र यासाठी तुम्ही आमदार खासदार यांच्यावर PhD करण्यापेक्षा आपले खरे नेते, मनातले नेते आणि आपलं दैवत मराठा समाजासाठी त्यांनी योगदान दिलं, तन मन धन आणि पूर्ण शरीर अर्पण केलं. पैसा तर कोणी देईल हो, पण जीव देण्यासाठी एकच नेता उभा राहिला, ते आमचे आदरणीय जरांगे पाटील. त्यांच्यावर PhD करावी अशी मी सर्व बांधवांना आव्हान करते, भगिनींना सुद्धा आव्हान करते. मुलींनी सुद्धा आता PhD करायची असेल समाजशास्त्रामध्ये, राज्यशास्त्रामध्ये, तर तुम्ही निश्चितच काय करा, पाटलांवरती PhD करावी. मी PhD करत आहे एका ग्रामीण शेतकऱ्याच्या पुत्रांनी लिहिलेल्या साहित्यावरती, तेच म्हणजे परतूरचे आमचे छबुराव भांडवलकर. त्यांनी देखील असाच आवाज उठवलेला आहे साहित्याच्या माध्यमातून. शेतकऱ्याचं पोर कसं असू शकतं ते त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. म्हणूनच मी तो विषय निवडला आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या मुलाचे समस्या मांडण्याचा प्रयत्न मी PhDच्या मार्फत करणार आहे. माझी PhD आता अर्धी झालेलीच आहे. एक 5-6 महिन्यानंतर मला डॉक्टर ही पदवी लागेल अशी आशा आहे. बघू पुढे काय होतं ते.
जय जिजाऊ,
जय शिवराय. जरांगे पाटलाच्या या राजकीय भूमिकेबद्दल आपण मत मांडा आपलं.
आता जरांगे पाटील जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल सर. त्यांनी कुठलाही निर्णय घेतला, राजकीय घेतला किंवा काही घेतला तरी आम्हाला काही अडचण
त्यांनी उमेदवार उभे करावेत की नाही?
आता त्यांना जे योग्य वाटतं त्यांनी ते करावं, आपण त्यावर भाष्य करणं योग्य नाही.
धन्यवाद.